राज्याच्या पर्यावरण व वातावरणीय बदल पशुसंवर्धन खात्याच्या मंत्री पंकजाताई मुंडे तीन दिवस बीड जिल्ह्यात असून काल दुपारी बीड आष्टी गेवराई विधानसभा मतदारसंघातील अभ्यागताच्या त्यांनी भेटी घेऊन शंकेचे निरसन झाल्यानंतर आज दिनांक अठरा सप्टेंबर रोजी परळी विधानसभा मतदारसंघातील परळी व अंबेजोगाई शहरातील अभ्यागतांच्या भेटीसाठी सकाळी अकरा ते एक वाजेपर्यंत परळी येथील शासकीय विश्रामगृह येथे त्या थांबणार आहेत. या दिवशी बाहेरील अभ्यागतांनी गर्दी करू नये अशीही दौऱ्याच्या कार्यक्रमामध्ये विनंती करण्यात आली आहे. दुपारी एक वाजून पंधरा मिनिटांनी त्या अंबेजोगाईकडे प्रयाण करतील. दुपारी दीड वाजता अंबेजोगाईच्या नागरी रुग्णालय येथे केज विधानसभा मतदारसंघाच्या आमदार नमिताताई मुंदडा यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या वाढदिवसानिमित्त आयोजित आरोग्य शिबिर शिबिराचे त्यांच्या हस्ते उद्घाटन होणार आहे. त्यानंतर दुपारी दोन वाजून पंचेचाळीस मिनिटापासून पावणे सहा वाजेपर्यंत अंबेजोगाई शहरात गणेश कराड, बीड जिल्हा सरचिटणीस भाजपा यांच्या निवासस्थानी त्या थांबणार आहेत. पंकजाताई मुंडे केज विधानसभा मतदारसंघातील केज तालुका व अंबेजोगाई शहरातील अभ्यागतांच्या या दरम्यान भेटी घेणार आहेत. ज्यांना ज्यांना पंकजाताई यांना भेटायचे असेल त्यांनी पावणे तीन ते पावणे सहा वाजेपर्यंत गणेश कराड यांच्या निवासस्थानी यावे अशीही संयोजकाकडून विनंती करण्यात आली आहे. उद्या सकाळी अकरा वाजता परळी येथे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या वाढदिवसानिमित्त आरोग्य तपासणी शिबिर, नेत्र तपासणी व रक्तदान शिबिराचे उद्घाटन उपजिल्हा रुग्णालयात पंकजाताई मुंडे यांच्या हस्ते होणार आहे. दुपारी दोन ते पाच वाजेपर्यंत परळी व अंबेजोगाईसाठी भेटीसाठी राखीव वेळ ठेवण्यात आला आहे. पंकजाताई मुंडे कॅबिनेट मंत्री होऊन सुद्धा जिल्ह्यात भेटीसाठी आल्या नाहीत ही भावना जिल्ह्यातील जनतेत होती. मात्र अडीच दिवसाच्या दौऱ्यात पर्यावरण मंत्री पंकजाताई मुंडे यांनी पर्यावरणात बदल करून जिल्हा कव्हर केला अशीच चर्चा सध्या बीड जिल्ह्यात होत आहे.